या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट, Nandurbar.
धडगावमध्ये राज्य उत्पादन शुल्क पथकावर थरारक हल्ला, एकोणवीस लाखांचा मद्यसाठा मुद्देमाल आरोपींनी हिसकावला, दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात कायदा सुव्यवस्थेला थेट आव्हान देणारी धक्कादायक घटना घडली आहे. अवैध दारू विरोधात कारवाईसाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर जमावाने जीवघेणा हल्ला केला. जप्त केलेला सुमारे एकोणीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने हिसकावून नेण्याची घटना घडली. धडगाव तालुक्यातील निगदी फाटा परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश सपकाळे आपल्या पथकासह एका शेतात छापा टाकण्यासाठी गेले होते. या कारवाईत पथकाने अवैध दारूचे दोनशे बॉक्स तसेच एक महिंद्रा पिकअप वाहन जप्त केले होते. कारवाई सुरू असताना आरोपी बुधा झांगडे व सुरेश झांगडे यांनी दहा ते बारा जणांच्या टोळीसह घटनास्थळी धाव घेतली. आरोपींनी शिवीगाळ, आरडाओरड करीत दगडफेक केली, तसेच गाडी पुढे नेली तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील देत पथकाला घेराव घातला. यानंतर जप्त केलेली चौदा लाख चाळीस हजार रुपयांची दारू व पाच लाख रुपयांचे वाहन असा एकूण एकोणीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या डोळ्यादेखत पळवून नेण्यात आला. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय